सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि तुम्ही पाहताय की मी रेनकोट वगैरे घातलेला आहे आणि खूप जोरात असा पाऊस पडत आहे. आणि आम्ही आहोत आमच्या रॉनिनवरती, आमची पांडा, तिला आम्ही घेऊन फर्स्ट टाईम चाललेलो आहोत पुण्यामध्ये. आणि ही आमची फर्स्ट टाईम मोठी राईड आहे. सो मस्त पाहू शकता तुम्ही, मस्त गाडी आमची धावत आहे आणि खूप म्हणजे खूप मित्रांनो पाऊस आहे आणि मस्त आमचा प्रवास चाललेला होता. मस्त आम्ही प्रवास करत होतो. सो मध्येच आमची पांडा आहे ती पंक्चर झालेली आहे. जो आपल्या रॉनिनचा मागचा टायर आहे तो पंक्चर झालेला होता, कारण मित्रांनो रस्ता एवढा खराब आहे ना, त्यासाठी पंक्चर होणारच. आणि पाऊस पण खूप जोराचा आहे. सो आम्ही इकडे एका दुकानामध्ये थांबलेलो आहोत, तरी पण बघा बाहेर किती पाऊस आहे. आणि सो फायनल मित्रांनो आमची गाडी ही व्यवस्थित झालेली आहे आणि आत्ता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत खंडाळा घाटमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता की किती कोहरा आहे इकडे, एकदम धुकं धुकं सगळीकडे पसरलेलं आहे आणि समोरची गाडीसुद्धा दिसत नाही. खूप मस्त मित्रांनो क्लायमेट आहे, एवढं भारी. कट करा. मित्रांनो, खंडाळा घाटमध्ये जो काही निसर्ग होता, जे काही धुकं होतं, त्या निसर्गाची मजा घेत घेत भर पावसामध्ये आत्ता येऊन पोहोचलेलो आहोत. आम्ही तळेगावच्या पुढे आलेलो आहोत. आणि तुम्ही इकडे पाहू शकता, रस्त्यावरून तुम्ही ओळखू शकता की इकडे अजिबात पाऊस नाही आहे, रस्ता पूर्ण सुका खडखडीत आहे आणि चक्क ऊन पडलेलं आहे इकडे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, फायनली आम्ही पुण्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला सांगितलं की पुण्यामध्ये पाऊसच नाही आहे. सो चांगला आहे, मस्त आहे, मस्त आमचा प्रोग्राम पण होईल. सो माझ्या भावाचा जर तुम्ही लग्नाचा व्हिडिओ पाहिला असेल तर मी त्याचा लग्नाचा पण व्हिडिओ बनवलेला होता. आणि आता आमच्या घरी एक नवीन पाहुणा येणार आहे, मस्त मी आत्या होणार आहे. <laughs> आणि आम्ही इकडे आलेलो आहोत पुण्यामध्ये आज. आणि खूप दिवसातून मित्रांनो मी व्हिडिओ आज बनवत आहे, कारण माझ्या दाताला दिसत आहे तुम्हाला मी क्लिप लावलेली आहे, त्यामध्ये सगळी माझी ट्रीटमेंट चालू होती आम्ही गोव्यावरून आल्याच्या नंतर. सो ठीक आहे, चालेल. सो आज मी छोटासा व्हिडिओ बनवणार आहे आणि एक छोटंसं सेलिब्रेशन बोलतात ना, एक बच्चूची आठवण म्हणून. सो आम्ही इकडे पुण्याला आलो. साईचे पप्पा आणि मी आम्ही दोघंच आलेलो आहोत, साईला आणलेला नाही. पाठीमागे आता प्रोग्राम चालू होणार आहे थोड्या वेळाने. सो आपण थोडंसं सेलिब्रेशन करूया आणि एक छोटासा मी व्हिडिओ बनवणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. सो मित्रांनो, जो प्रोग्राम आहे तो जिथे आमच्या आत्तू राहते त्या बिल्डिंगमध्येच आहे. आणि सो इकडे मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे आणि हा आमचा चिकू आहे. सो तो खेळत आहे, त्याला खेळू दे, आपण डिस्टर्ब नाही करायचं. आणि इकडे मस्त रंगोळी काढलेली आहे, कोणीतरी येणार येणार ग. आणि इकडे आता प्रोग्राम सुरू.
मित्रांनो, ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि जी पहिली ओटी भरली जाते ती असते आईची ओटी. सो इकडे आईची ओटी पहिले भरून घेत आहेत, नंतर मग बाकीच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होणार.
सो मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मस्त इकडे डेकोरेशन केलेलं आहे आणि इकडे फोटोशूट सध्या चालू आहे. इकडे मस्त ज्याने आपल्याला खुशखबर दिलेली आहे, ज्यांनी मला आत्या बनवलेली आहे, ते मस्त इकडे बसलेले आहेत. माझा भाऊ आणि माझी वहिनी आहे. सो इकडे सगळे आता पूजा वगैरे करत आहेत आणि जे ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो ते इकडे चालू आहे. आणि मस्त पाहू शकतो ते मस्त डेकोरेशन केलेलं आहे. हाय कर,
हाय कर, हाय कर.
हाय कर, तू भूक लागली.
लागला त्याला.
हा आमचा चिकू आहे. हा हाय कर. नाही करत माऊच्या व्हिडिओमध्ये,
नाही करणार.
नाही करत. हाय कर. लाजतोय तो आता, भूक लागली त्याला. सो मस्त मित्रांनो सेलिब्रेशन चाललेलं आहे आणि इकडे जे बेबी शॉवरचे फोटो असतात ते फोटो काढत आहे. इकडे माझ्या सगळ्या बहिणी आहेत, त्या मस्त पोजिंग शिकवत आहेत माझ्या भावाला. आणि इकडे बघा मस्त फोटोशूट चाललेले आहेत.
इकडे
या
दादाला मारा असं तुम्ही घाबरा.
सो मित्रांनो मस्त आता बेबी शॉवरचा प्रोग्राम झालेला आहे आणि मस्त सगळे फोटो, याच्यामध्ये सगळे फोटोशूटच जास्त असतात. आणि या सगळ्या आम्ही बहिणी बहिणी आहोत, आज जमलेल्या आहोत माझ्या भावाच्या बेबी शॉवरच्या कार्यक्रमामध्ये. आणि आता मस्त हाय करा ग. आणि आम्ही डोंबिवलीवरून आलेलो आहोत तिघी आणि ही बहीण माझी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, पुण्यालाच असते, ती पुण्यावरून आलेली आहे. आणि आता आम्ही सगळेजण जेवणासाठी जात आहोत कारण खूप भूक लागलेली आहे, अजून पण प्रोग्राम बाकी आहे. सो तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, है ना.
सो हा या माझा भाऊ आणि सगळा प्रोग्राम झालेला आहे. आता जो शेवटचा प्रोग्राम असतो तो असतो की मुलगा आहे की मुलगी आहे. तर मग अजय काय पाहिजे?
काही पण चालेल.
चालेल.
मुलगी.
तुला?
मुलगी.
मुलगी. अरे वा वा, छान छान छान.
मुलगी म्हणजे
मग चला आता उघडत आहे की नाही, सुरुवात करा.
हे चालू नाही केलं.
हा
काय काय?
बर्फी.
अजून एक ट्राय, अजून एक ट्राय.
अजून एक आहे.
त्याच्यामध्ये एक काढायचं त्या
थांब
तुम्ही नाही सांगायचं, पण आता पहिलाच हे करायला ते दोघं ठरवणार.
दोघांमधली एक.
ह्याच्यात.
हा, अक्कड बक्कड बंबी बो असी. तिकडची साईड उचलायची आहे का? बोला आता.
खुल जा सिम सिम.
Baby boy.
Baby Boy.
bye.
अरे वा,
दाखव कॅमेराकडे.
असं दाखवा.
हा.
ते काय?
मग खुश.
आता ते नाही, आता ते नाही.
त्याच्यात बॉय असणार.
थांब, एकदा परत पकड ना.
दुसरं तिकडे पण आता.
हे टाळ्या वाजवा की.
हा, वाजवलं.
अरे काय टाळ्या वाजवा. अरे वा. हा
ए, चल चालू आपण ये.
अक्की नको, अर्धी द्या.
चला, हॅपी बर्थडे.
हा आता आपण खायचं ना. हा एवढं सगळं ठेवलंय ते
घ्या आता, चला सगळ्यांनी.
खाऊ ना आम्ही.
हो, त्यांना एकच पळतोय.
अरे ते खोल की.
मी दोघं लहान बेबीचे काका काकी आणि मला वाटतं की मुलगी होईल.
तुला काय वाटतं?
मला पण वाटतं मुलगीच होईल, पण मी मुलगा घेतला.
अगं बसा हो. स्टार्ट केलास? आम्ही बच्चूचे, मी आत्या आणि तुम्ही सांगा ना मामा आहात म्हणून.
मामा ना.
हा, तर तुम्हाला काय पाहिजे?
मारामारी का?
हा, मुलगी.
मुलगी. आणि मला पण मुलगी पाहिजे.
नाही, मी बाळाच्या आत्या.
आम्हाला
तर मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे तुम्हाला?
मुलगी.
अरे वा वा वा.
मुलगी.
नाही.
मी बाळाची आत्या आहे.
मग काय पाहिजे तुला?
मुलगा.
मुलगा.
मुलगा तिकडचा.
अरे वा वा वा.
अरे वा.
पण आमची टीम जोरदार आहे हा.